किराणा मालाच्या दुकानात डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय सर्दी खोकल्यावरच्या गोळ्या औषध देण्याचा आदेश केंद्र शासन काढणार असल्यानं रजिस्टर फार्मासिस्टनेच औषध देण्याचा नियम आहे. मग कुणीही औषध देणे धोकादायक नाही का? लहान मुलांना चुकीची औषध दिली तर काय? हा नागरिकांच्या जीवाशी खेळ नाही का? हे गोळ्या औषध देताना शिक्षणाची गरज नाही का? असे विविध प्रश्न उपस्थित करीत हा आदेश त्वरित रद्द करावा अशी मागणी अन्न व औषध प्रशासनाला निवेदन देत समर्थ क्रांती फाउंडेशन या फार्मासिस्ट संस्थेने केली आहे.
येत्या काही दिवसामध्ये किराणा दुकानामध्ये पण औषधं विक्री करण्याबाबत हा निर्णय सर्वात चुकीचा आहे, घातक आहे आणि सर्वांच्या जीवाशी खेळणारा विषय आहे. फार्मासिस्टने चुकीचे औषध दिले होते, त्यामुळे त्या पेशंटला दोन महिने दवाखान्यात घालवावं लागले. जर का फार्मासिस्टकडनं अशी चूक होते तर ह्या ठिकाणी किराणा दुकानामध्ये जर का तुम्ही गोळ्या औषध विक्रीसाठी परमिशन देत असाल तर त्या ठिकाणी त्यांचं शिक्षणही झालेलं नाही. कुठली गोळी कशावर चालली, जुलाबाची गोळी सर्दीवर जर दिली तर काय होईल याचा विचार स-, सरकारने करावा. आणि मी तर म्हणेल की ज्या, अ, मंत्र्यांनी हा निर्णय प्रस्ताव मांडण्याचा विचार करत असेल तर त्यांनी गोळ्या औषधं किराणा दुकानामधून घेऊन दाखवाव्या.
सेट्राझिनचा जास्त डोस दिला. आणि त्याच्यातच ऑनलाईन मेडिसिन पण चालू झालेली आहे. या सगळ्या संकटांचा सामना करता करता आज किराणा दुकानासारखे पावला पावलावर मेडिकल झालेले आहेत. एवढ्या कॉम्पिटिशनच्या जमान्यात आम्ही स्वतःला कसं कसं सावरतोय, तोच केंद्र शासन, केंद्र सरकार असे निर्णय बिनबुडाचे टाकताय. तर कुठेतरी भयंकर चीड येते की काय खेळ चालवलाय तुम्ही ह्या फार्मसी सोबत, की आमचे मुलं तर मोठ्या मोठ्या डिग्र्या घेऊन सांगते का मम्मी तुम्ही आमच्या आयुष्याचं वाटोळं केलंय, आमचं लाईफ पण कोलॅप्स होणार आहे, आमचं कस्टमरचं आयुष्य धोक्यात येत आहे, त्यामुळे आम्ही आवाज उठवतोय. तर लवकरात लवकर निर्णय घेण्याआधीच त्यांनी आत्ताच तो खारिज करावा.
ज्या किराणा दुकानावाल्यांना जे परमिशन देत आहेत मेडिसिन ठेवायची, तसंच येतो ग्राहकांना म्हणजे त्यांच्या आरोग्याशी छळ आहे हा. त्याचे साईड इफेक्ट झाले, त्याचा डोस कसा द्यायचा, काय द्यायचा, हे कसं काय सांगणार आहेत ते? ते शिक्षण नाही आहे. आम्ही आम्ही डिग्री घेऊन आमचा काय फायदा?
आदेश काढणारे मंत्री किराणा दुकानातून औषध घेतील का? शासन फार्मासिस्टचे आयुष्य संपवत आहे असा आरोपही करण्यात आलाय. यावेळी संस्थापक धनंजय खानगीर, अध्यक्ष सुनीता माळोदे, शिवाजी कडबाने, विजय गायके, वैशाली कोठवदे, प्रियदर्शिनी गोडसे आदी पदाधिकारी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर.